ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आजच्या या भरघोस मताने जो विजय करून दिला, सर्वप्रथम तर मी मतदारांचा आभार व्यक्त करतो आणि या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेब व आमच्या भागाचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांनी जे सातत्यानं प्रभागात निधी दिला, छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष ठेवलं. आता गेले चार वर्ष महापालिकेत प्रशासन असताना देखील कुठल्याही प्रकारचा एक रुपया या वार्डाला कमी पडून न दिला, त्याचाच हा रिझल्ट, हा विजय म्हणून जनतेनं घोषित केलेला आहे. आणि असे असं याच्या पुढे देखील सर्व मतदारांनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आपला आशीर्वाद असंच ठेवा, एवढी मी विनंती करतो. आणि मी माझी
सर, आपलं हॅट्रिक झालेलं आहे.
पाच हजाराच्या पुढचा फरक आहे.
आपला हॅट्रिक झालेला आहे, याच्या संदर्भात आपण काय म्हणणार?
हे जनतेचं प्रेम आहे की सातत्यानं तिसरी वेळा मला निवडून दिलं.